हॅलो गाईज, तर आज आहे फ्रेंडशिप डे. त्यानिमित्ताने आमच्या शाळेमध्ये आज गेट टुगेदर करण्याचं ठरवलेलं आहे. तर आमची दहावीची 2004 ते 5ची बॅच आहे. तर आज जवळपास 20 वर्ष कंप्लीट झालेले आहेत आणि आज आम्ही भेटणार आहोत सगळेजण. तर बघूयात कोण कसं आलंय, कोण काय करतंय सध्याच्या कंडिशनला.
वर्ष हे शैक्षणिक बालपण हे कधीच आयुष्यात परत रिपीट होऊ शकत नाही.
माझी शाळा तुमची शाळा म्हणजेच आपली शाळा.
सर्व गोष्टी आपण रिपीट आणू शकतो, पण बालपण हे कधीच आपण रिपीट आणू शकत.
ही शाळा अनुभवण्यासाठी आपण जात आहोत माझ्या KJ Chawla high school, Sharad Nagar, spine road, Chikhli. तर मित्रांनो, मी जेव्हा या शाळेमध्ये होते म्हणजे 20 वर्षापूर्वी या शाळेचे नाव k j Chawla प्राथमिक शाळा असे होते. या शाळेचे नाव बदलून राजर्षी शाहू महाराज विद्यालय असे ठेवले आहे. तर मित्रांनो, वेळ कोणालाच भेटत नाही, तर तो काढावा लागतो. असाच वेळ काढून आज आम्ही आलो आहोत. तब्बल 20 वर्षांनंतर आज आम्ही एकमेकांना भेटत आहोत. फेटे घालून या कार्यक्रमाची सुरुवात अगदीच जोरदार अशी झालेली आहे. इथे शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या आणि विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या डोक्यावर फुले टाकून एकमेकांचे अगदी मन भरून स्वागत केले आहे.
20 वर्षानंतर सर्वजण गेट टुगेदरच्या निमित्ताने एकत्र आलो आहोत. इयत्ता दहावी वैशाली इंगळे शब्दसुमनांनी आजच्या कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत करते. कार्यक्रमाची सुरुवात आपण गुरुर ब्रह्मा हा श्लोक म्हणून करूया. सगळ्यांनी हात जोडायचे आहेत. विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. कार्यक्रमाची ही प्रथा आहे भारतीय संस्कृतीची. मी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे राजर्षी शाहू महाराज विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री शिंदे सर तसेच शिक्षकवृंद या सर्वांना दीप प्रज्वलन करण्यासाठी पुढे आमंत्रित करते.
आणि गेला महिनाभर हाच खटाटोप चाललाय सगळ्यांचा. गेट टुगेदरची संकल्पना एखाद्याला सुचते आणि मग डेस्टिनेशन आणि गेट टुगेदरचा प्लॅन ठरतो. शाळा सोडून अनेक वर्ष झाली, प्रत्येकजण करिअरच्या मागे धावत असताना शाळेची आठवण काढायचीच राहिली. परंतु गेट टुगेदरच्या निमित्ताने पुन्हा माझी शाळा, माझा वर्ग व शाळेच्या सर्व आठवणी एका क्षणात नजरेसमोर उभ्या राहिल्या.
चिमुकले नाही म्हणता येणार, परंतु शब्द सुमनाने तुमचं सर्वांचं पात्रांचं या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो. मित्रांनो, आज अगदी अंतकरणातून ऊर दाटून येतोय. आज प्रत्येकजण काही ना काही काही ना काही सांगतोय आणि ते छातीत आमच्या धडधड धडधड होते की खरोखरच आम्हाला वाटलं पण नाही की तुम्ही एवढे छान उंच शिखरावरती जाईल. आमच्या 2-3 विद्यार्थिनी शिक्षिका आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करतात, त्यांचंही खरोखर मनापासून कौतुक करतो. तुमची ही मैत्री सातत्याने तुम्ही जपत राहा, अगदी निस्वार्थीपणे, निरंतरपणे आणि निष्कलंकपणे अशी या ठिकाणी तुम्ही अगदी पहिल्यासारखं चेष्टा मस्करी मी पाहतोय, ऑब्झर्वेशन करतोय. प्रत्येकाला भेटून एकदम आनंद वाटत होता. अगदी प्रियांका, दोन तिन्ही प्रियांका आहे, पण तिन्ही प्रियांका अगदी माझ्या जवळच्या. या ठिकाणी शाळेचा निकाल असेल, शाळेची प्रगती असेल, बाकीच्या आजूबाजूच्या शाळांना फक्त इमारती दिसतील, परंतु आपली गुणवत्तेच्या बाबतीत आजही शाळा अगदी सगळ्या टॉपला आहेत आतापर्यंत. गेले नंतर मला खूप आनंद वाटतो की अरे माझ्या विद्यार्थ्यांचे विद्यार्थी जर इथे येत असतील तर खऱ्या अर्थाने शिक्षण आपल्या शाळेत चांगलं आहे. केवळ चांगल्या या ठिकाणी मिळालेले जे आमचे संस्थापक, त्याचप्रमाणे आमच्या शहरात लाभलेले गुरुवर्य, याच्यामध्ये गुरव सर विद्यार्थ्यांनी सांगितलं की गुरव सरांसारखी माणुसकी नाही, कधीच त्यांनी मला वाटतं कोणाला जोरात हाणलं नसेल किंवा ओरडले नाही, परंतु वर्ग मात्र बघण्यासारखा असायचा. हा 150 मार्क मिळवणारा देवका ते महादेव आपल्या शाळेत होऊन गेलेला आहे, तो पण गणितातच पहिला आला होता. आणि सर्व पात्रांचं खरोखर मी या ठिकाणी विद्यालयाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि ही जी दिलेली वस्तूची भेट आहे ते नव्हती आम्हाला गरज लागत, परंतु तुमच्या भावना समजून आम्ही तुम्ही फुल ना फुलाची पाकळी आमच्या विद्यालयाला या ठिकाणी केलं, खूप मला बरं वाटलं. आता आम्ही आहे त्याच वर्गात आहे, आम्ही आहे तसंच आहोत, त्यात आमच्यात काही बदल नाही, परंतु तुमच्यात खूप छान बदल झाला, ते बरं वाटलं. त्या ठिकाणी अभिनंदन, स्वागत आणि आभार.
तर त्यांना उठवून मागे बसवलं आणि माझा हा बेंच आहे तिसरा, तिथं बसले ते, सर शिकवा तुम्ही आता. आणि ते होते आमदार महेश लांडगे. म्हणजे ते आले सुद्धा विचारून आत आले. आमदार असतानाची गोष्ट सांगतो ना, आताची. आमदार असताना ते हात पुढे केला, विचारलं, आत आले, बसले, आता शिकवा सर. म्हणजे त्यांना सुद्धा मी किती मोठा झालो याला महत्व नाही, पण माझं बालपण, माझ्या बालपणाच्या खोडी, कारण मी लय खोडी मुलगा होतो या शाळेत.
अगं मी लिहायलाच
तरी हा अनुभव म्हणजे असे विद्यार्थी.
स्वतःपासून सुरुवात करतो आणि पहिल्यापर्यंत पोहोचतो आणि सगळ्यांना एकत्र बांधून ठेवतो, तो असतो बॅक बेंचर. आणि बघा, तुमच्या वर्गाची खरी आठवण म्हणजे काय असेल तर तो बॅक बेंचर असेल.
आम्हाला मस्ती करायची म्हणून बॅक बेंचला जायचो आम्ही.
बरोबर. ती जी आठवण आहे ना, ती आठवण वेगळीच असते. मी पण माझ्या शाळेमध्ये ज्यावेळेस होतो त्यावेळेस बॅक बेंचर होतो. माझ्या शिक्षकांना ज्यावेळेस मी सांगितलं मी शिक्षक झालोय, त्यावेळेस माझ्या शिक्षकांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं. मी त्या समोर बोलत होतो त्यावेळेस, आणि त्यांनी त्यावेळेस म्हणजे मी काय करायचो, जनरली आपल्याकडे काय असतं की एखादा विद्यार्थी भाषण करत असताना की तो भाषण करून खाली चाललं की आपण टाळ्या वाजवतो, पण काही खोडकर मुलं असतात ना, तर ते जरा ना आमदार झाला का, नगरसेवक झाला का, मग असं भाषण करताना बोलतो, मी बोलायचो तर तो माझा.
शाळेत असताना आपण एकत्र डबे बसून खायचो, पण आता डबे नाहीत, तर ह्या अशा प्रकारचं जेवण आम्ही एकत्र बसून एन्जॉय केलं आहे. तर मित्रांनो, हाच तो क्लास जिथे आम्ही 10वी पास झालो आणि आज तब्बल 20 वर्षानंतर या जागेवर बसून आम्हाला वेगळाच अनुभव आज आला आहे. तुम्ही पण पुन्हा एकदा असे बालपण जगण्यासाठी आणि आपल्या जुन्या मित्रांना भेटण्यासाठी गेट टुगेदर नक्की करा आणि आपले अनुभव कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. मित्रांनो, गेट टुगेदर तर संपलं, पण मनात नवी ऊर्जा, नवी आठवण आणि जुन्या नात्यांचं नवं नातं तयार झालं. शाळा संपली पण मैत्री संपणार नाही असा शब्द देऊन आपण हा व्हिडिओ इथेच थांबवूया. तुम्ही पण शाळेच्या आठवणींमध्ये हरवलात ना, तर मग व्हिडिओला एक लाईक द्या आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा.